पुण्यातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या सारसबागेतील सिद्धिविनायक गणपती मंदिरात दर शुक्रवारी सुरू असलेली विशेष परंपरा यंदाही जिवंत झाली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने शिववंदना व आरती पार पडली, ज्यात समाजातील विविध स्तरांतील नागरिकांनी सहभाग घेत एकात्मतेचा संदेश दिला. या कार्यक्रमात भाजपा पुणे शहराचे महामंत्री पुनीत जोशी उपस्थित होते. आरतीनंतर त्यांनी आपल्या बालपणातील आठवणींना उजाळा दिला आणि सांगितले की या तळ्यातील गणपतीला समृद्ध सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. मंदिरात आल्यानंतर मिळणारी सकारात्मक ऊर्जा दैनंदिन जीवनात जाणवते. जोशी म्हणाले की काही दिवसांपूर्वी मंदिराचे पावित्र्य खंडित करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर सकल हिंदू समाजाने दीड वर्षांपूर्वी दर शुक्रवारी शिववंदना व आरतीची परंपरा सुरू केली, ज्याचा उद्देश हिंदू समाजातील नागरिकांनी धर्म, संस्कृती आणि श्रद्धेचे रक्षण करणे हा आहे. यावेळी जोशी यांनी पुण्यात वाढत चाललेल्या लव जिहाद व धर्मांतराच्या घटनांवरही चिंता व्यक्त केली आणि सांगितले की हिंदू समाजावर होत असलेल्या आक्रमणांना रोखण्यासाठी योग्य वेळेत पावलं उचलावी लागतील, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील. शिववंदना व आरती दरम्यान मंदिर परिसर भक्तांनी गजबजून गेला. महिला व पुरुष, तरुण व ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि कार्यक्रमाच्या शेवटी हिंदू समाजाच्या एकतेचा व संस्कृतीच्या जतनाचा संकल्प सर्वांनी मिळून केला.
नाही, खरंच मनापासून आनंद आणि एक सात्विकता ही कायमच आपण सारसबागेत जो सिद्धेश्वर मंदिर आहे तिथं आल्यावर एक वेगळंच एक मन शांत करणं म्हणतो किंवा एक आध्यात्मिक जोड म्हणतो ती आहे. पुण्यातील प्रत्येक पुणेकरांसाठी अतिशय सद्भाव, अतिशय मनाने जुडलेलं एखादं देवस्थान, ज्याचे लहान म्हणजे मी अगदी लहान असल्यापासनं या मंदिराचं एक विशिष्ट आकर्षण, या मंदिरात आलं की एक वेगळी मिळणारं सुख, शांती ही अशी प्रसिद्धी या देवळाची आहे. आपल्याला माहिती आहे काही वर्षांपूर्वी म्हणजे दोन वर्षांपूर्वी या ठिकाणी काही समाजकंटकांनी, काही इतर समाजाच्या धर्माच्या लोकांनी या ठिकाणी ही परंपरा कुठेतरी त्या परंपरेत खेद पडावा किंवा याचं कुठेतरी पावित्र्य खराब व्हावं किंवा हे पा हे जी सात्विक भूमी आहे ह्या सात्विक भूमीत कुठेतरी म्हणजे चुकीच्या पद्धतीचे प्रकार घड घडवणारे काही समाजकंटक या ठिकाणी येऊ लागले. अगदी म्हणजे ईदच्या दुसऱ्या दिवशी मांसाहार असेल अशा प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी होऊ लागल्या. सर्व पुणेकरा पुणे शहरातील हिंदुत्ववादी विचाराचे लोक, शिववंदना ग्रुप असेल, अनेक अशा स्वयंसेवी संस्था असतील, त्यांनी या विषयात एल्गार पुकारला आणि अशा गोष्टी आमच्या पवित्र भूमीवर, आमच्या जिथं श्रद्धेचे स्थान आहेत अशा ठिकाणी होऊ नये असा मानस यांनी आखला, संकल्प केला आणि गेले दीड वर्ष झाले दर शुक्रवारी हिंदुत्ववादी मंडळी, पुणेकर बांधव या ठिकाणी येतात, अ, बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन बाप्पाला आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी प्रार्थना करतात. आज अ, माझे मित्र ओमकारजी यांनी मला या ठिकाणी बोलवलं. मलाही या ठिकाणी या सगळ्यांमध्ये सहभागी होण्याचं.